आता सहावं स्थान, लेण्याद्री, जुन्नर तालुक्यात. गिरिजात्मज हे तर खूपच वेगळं आहे.
हो ना, कारण हा गणपती डोंगरातल्या लेण्यांमध्ये आहे. बौद्धकालीन लेणी आहेत ती.
लेण्यांमध्ये म्हणजे गुंफेत?
हो, नैसर्गिक गुंफेत. तिथे जायला साधारण 300 पायऱ्या चढाव्या लागतात.
बापरे, म्हणजे जरा शारीरिक कष्ट पण आहेत दर्शनासाठी.
हो, पण त्यामुळे अनुभव अजून खास होतो. गिरिजात्मज म्हणजे गिरिजेचा, म्हणजे पार्वतीचा पुत्र.
अच्छा, पार्वतीचा मुलगा.
अशी कथा आहे की पार्वतीने पुत्रप्राप्तीसाठी इथे तप केलं आणि गणपती बालरूपात तिच्यासमोर प्रकट झाले, म्हणून गिरिजात्मज. इथली मूर्ती म्हणजे लेण्याच्या भिंतीवर कोरलेला आकार आहे.
म्हणजे इतर मूर्तींसारखी सुबक नाही.
हो, थोडी ओबडधोबड आहे, पण तीच तिची खासियत आहे. प्राचीन वाटते ती. आणि मूळच्या बौद्ध लेण्यांमध्ये गणपतीचं स्थान असणं हे पण एक वैशिष्ट्य आहे.
खरंच अद्वितीय.